आपले शागिर्द किती सो म्हणजे चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कारभार करतायत. म्हणजे तुमचे सामाजिक न्याय आणि पालकमंत्री शिवशंकर स्वामी हे मुंडे कोण आहेत? संजय मुंडे. आणि मला असं कळलं संजय मुंडे साहेब दोन हजार बावीसला ह्याच्यावर बी गेले, रिटायर झाले हे पैसे उचलून देऊन. आणि त्यांचं बिचाऱ्याचं काहीतरी आजार झाला आणि तेव्हापासून ते माणूस कुठे आहे ते बी सापडत नाही. देवदयाच्या कृपेने चांगल्या ठिकाणी असावा एवढीच अपेक्षा आहे. ते माणूस त्या परिसरामध्ये नाही, आता परळी आणि अंबाजोगाई परिसरामध्ये नाही. रिटायर झाल्यावर ते डेप्युटी इंजिनियर राहायला पाहिजे ना तिथं. किडनीचं काहीतरी आजार झालता म्हणले किरकोळ, अगोदर एकदम टाईट होता, पण हे बिलं उचलून दिल्याच्या नंतर लगेच किडनीचा आजार त्याला झाला.
सुरेश धस काय बोलतेत मला याचं देणंघेणं नाही, असं बोलत तुमच्याबद्दल एकेरी.